गुजरातला शिंक जरी आली वाऱ्यानं तरी प्रधानमंत्री मोदी आणि गृहमंत्री अमित शहा हे लष्कराचं विमान घेऊन तात्काळ जातात आणि विमानातूनच पाच पंचवीस हजार कोटीची मदत जाहीर करतात. छत्तीस लाख शेतकरी हा उद्ध्वस्त झाला. छत्तीस लाख, सत्तर लाख एकर जमिनीवरची शेती वाहून गेली आहे. हे दोन चार टेम्पो घेऊन काय करणार आहेत? त्यांना लाजा वाटला पाहिजे. या ग्रामविकास मंत्री का पर्यावरण मंत्र्यांना अडवलाय. ठिकठिकाणी लोकांना अडवणार नाही तर मंत्र्यांना उद्या या उद्ध्वस्त शेतकऱ्यांनी अजून काही केलं तरी मला आश्चर्य वाटणार नाही. इतका संताप मराठवाड्यामध्ये यांच्याविषयी आहे. गौतम अदानीच्या मुंबईत जर पूर आला असता आणि काही संकट आलं असतं तर कदाचित आले असतं, कारण गौतम अदानीची प्रॉपर्टी वाहून गेली असती. अंबानी अदानीची प्रॉपर्टी जर वाहून गेली असती तर कदाचित त्यांना तिथे दिल्लीमध्ये दुःख झालं असतं.